रत्नागिरी जिल्ह्यातल्या सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यात वसलेल्या अनारीच्या डोंगरात ढगफुटी झाली. नैऋत्य मोसमी पाऊस कोसळावा त्यापेक्षा जोरदार पाऊस कोसळून या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचं अनारी ग्रामस्थांनी अनुभवलंय. केवळ 2 तासात 100 मिलीमीटर पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. पावसाने सलग दुसऱ्या दिवशी चिपळूण तालुक्याला झोडपून काढले. अनारी ग्रामस्थांनी प्रथमच पावसाचं रौद्ररूप अनुभवलंय. त्या ठिकाणी डोंगरात ढगफुटी सदृश्य पाऊस पडलाय, त्यामुळे शेतकरी वर्ग भयभीत झालाय, तर नदी नाले यांना पूर आलाय. मे महिन्यातच अवकाळी पावसाने नागरिकांची तारांबळ उडवून दिली आहे. या ठिकाणी पूल बांधकामाचं काम सुरू होतं, ते साहित्य देखील आता वाहून गेले, तर काही रस्ते हे पाण्याखाली आलेले आहेत. एका तासात 110 मिलीमीटर पाऊस पडला असल्याची नोंद करण्यात आलेली आहे.
शूटिंग.